नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी करण निखाडे आपल्या फार्मासेट या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख एकोणतीस August दोन हजार पंचवीस, वार शुक्रवार, सकाळचे वाजले नऊ आणि आपण आहोत पिंपळगाव बसवंत बाजार समितीमध्ये दररोजच्या प्रमाणे कांद्याची लाईव्ह लिलाव बघण्यासाठी. दररोजच्या तुलनेत आवकेचा विचार करता मित्रांनो, आज ग्राउंडवरती जवळपास ट्रॅक्टरच्या पाच लाईनी, दोन शेड पॅक आहे, दुसऱ्या शेडमध्ये ट्रॅक्टर आणि पहिल्या शेडमध्ये पिकअपचा बाजारभाव. मित्रांनो, बाजारभाव आपण सविस्तर जाणून घेऊ. ट्रॅक्टर आणि पिकअपमधील आज दोन्ही पण व्हिडिओ एकत्रच येतील मित्रांनो, जेणेकरून एकाच व्हिडिओमध्ये तुम्हाला सगळे बाजारभाव बघायला मिळतील. जाणून घेऊ आजचे बाजारभाव. तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्किप न करता बघा. बाजारभावाची काय परिस्थिती, ऑगस्ट महिना मित्रांनो संपत आलाय, जवळपास सप्टेंबर महिना चालू होणार आहे. तर सप्टेंबर महिन्यातील कांदा बाजारभाव परिस्थिती येत्या काळात कशी राहील हे पण आपण जाणून घेऊ मित्रांनो. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुम्हाला गोल्टा, मीडियम, सुपर क्वालिटीचे, खादीचे सगळे बाजारभाव या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे ट्रॅक्टर आणि पिकअपमधील. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्किप न करता बघा. धन्यवाद. मित्रांनो, ट्रॅक्टरमधील कांदा निलाव चालू झाले. आपण सविस्तर कांदा बाजारभाव जाणून घेणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुम्हाला मीडियम क्वालिटी, टॉप क्वालिटी आणि खादीचे, गोल्टाचे सगळे बाजारभाव बघायला मिळतील. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, क्वालिटीचे सगळे बाजारभाव तुमच्यापर्यंत येतील. मित्रांनो, ॲव्हरेज क्वालिटीपासून आपण सुरुवात करतोय. ॲव्हरेज क्वालिटी कांदा आहे, क्वाल कांदा क्वालिटी बघू शकता. मीडियम साईज, ॲव्हरेज क्वालिटी, चाळीस पंचेचाळीस प्लस साईज आहे. साईज बघू शकता ॲव्हरेज क्वालिटीमध्ये. किती गेला माऊल्या?
अकरा चाळीस.
अकराशे चाळीस रुपये. कुठले कांदे? गावठी माल आहे मित्रांनो. कांदा क्वालिटी बघू शकता, मीडियम साईजमध्ये कांदा आहे. कांदा क्वालिटी आहे, मीडियम साईज, गावठी माल. काय भाव गेला?
काय तेराशे
तेरा किती आहे? ठीक, तेराशे तीस रुपये. बाप बाप खेडा का? हा, बाप. बर, ओके. तेराशे तीस रुपये, one thousand three hundred thirty rupees. Bapkheda, medium size. किती गेला दादा? एक हजार अकरा. ठीक आहे. ॲव्हरेज माल एक हजार अकरा रुपये, मीडियम साईजमध्ये एक हजार अकरा रुपये. हा पण मित्रांनो एक हजार रुपये गेला. ॲव्हरेज कलर, ॲव्हरेज माल आहे मित्रांनो. क्वालिटी बघू शकता, मीडियम साईजमध्ये वन थाउजंड, एक हजार. खाद चारशे ऐंशी रुपये. क्वालिटी चांगली आहे, क्वालिटी बघू शकता मित्रांनो. चाळीस पन्नास प्लस साईज आहे कांद्याची. डबल पत्तीमध्ये कांदा आहे, साईज चांगली आहे कांद्यामध्ये. किती गेला जाधव? चौदाशे तेरा. हा का? बरं, चौदाशे तेरा रुपये. बरं बरं, चौदाशे तेरा रुपये. मित्रांनो, गावठी माल हा, क्वालिटी बघू शकता कांद्याची. गावठी मालामध्ये किती गेला?
साडेदहाशे गेला.
बर, एक हजार पन्नास रुपये जायले. मांजरपाडा गावठी माल एक हजार पन्नास आहे ना? ठीक आहे, एक हजार सव्वीस. हा पण मित्रांनो गावठी माल आहे, मीडियम साईज मध्ये कांदा आहे. कांदा क्वालिटी बघू शकता कांद्याची. किती गेला हो दादा? भाव नाही कळाला का?
ठीक. काय रेट? बारा सत्तर, एक हजार दोनशे सत्तर रुपये. मोंदरी, मोंदरी ना?
तेराशे.
तेराशे रुपये. मित्रांनो, हा पण गावठी माल आहे. कांदा क्वालिटी बघू शकता.
इंटरव्ह्यू द्यायची हा पुरा भारत पाहतो ना.
ठीक आहे. कुठला आहे दादा कांदा, कुठला आहे?
हा कांदे कोणाचे? मोहनदरी.
मोंदरीची काय परिस्थिती आहे भाऊ आज?
हा परिस्थिती आज थोडी बरी आहे. सरासरी दररोजच्या मार्केटमध्ये सरासरी तीच आहे.
बरं, ठीक. सरासरी तीच चालू आहे. ओके. मोंदरी तालुका कोणता आपला? कळवण. कळवण. ठीक आहे. गोल्टी मित्रांनो, पुढची क्वालिटी बघू शकता गोल्टीची. ही पण गावठीमध्येच गोल्टी आहे. कांदा क्वालिटी गोल्टीचा बघू शकता, ॲव्हरेज कलर मध्ये. किती गेली? एक हजार तीन. ठीक आहे, एक हजार तीन रुपये गोल्टा क्वालिटी, वन थाउजंड थ्री. सरले तिकर का? मित्रांनो, हा सुपर क्वालिटीमध्ये कांदा आहे. कांदा क्वालिटी कलर बघू शकता. साईज आहे याची पंचावन्न प्लस साईज आहे. सुपर क्वालिटीमध्ये डबल पत्ती. किती गेला दादा भाव? किती भाव किती? बरं, पंधराशे पंचावन्न रुपये, एक हजार पाचशे पंचावन्न रुपये कांदा क्वालिटी मित्रांनो. पंचावन्न प्लस साईज आहे. One thousand five hundred fifty five rupees. कुठले दादा? ठीक आहे, सरले दिगर, तालुका कळवण. काय भाव गेला हो काका?
बारा पस्तीस.
बारा पस्तीस, बाराशे पस्तीस रुपये, one thousand two hundred thirty five rupees. Medium size, average quality, colour थोडाफार आहे. कुठले? कोकणगाव. अकरा पंधरा, अकराशे पंधरा. मीडियम साईज, ॲव्हरेज क्वालिटी मित्रांनो. क्वालिटी बघू शकता कांदे, थोडा हलका कांदा आहे. अकराशे अकरा पंधरा. ठीक. मित्रांनो, या कांद्याची क्वालिटी बघू शकता. मीडियम साईज मध्ये कांदा आहे, डबल पत्ती कांद्याला. साईज चांगली आहे, कलर चांगला आहे. किती गेला दादा? तेरा पंचवीस. कुठला आहे कांदा? आयरगाव. आयरगाव का आयरखेडा? बर. पालखेडकर किती गेला?
अकराशे अकरा.
अकरा अकरा. कुठला आहे दादा कांदा? पालखेडचा ना? बर, अकराशे अकरा रुपये ॲव्हरेज माल आहे मित्रांनो. कांदा क्वालिटी बघू शकता, अकरा अकरा रुपये. काय भाव गेला?
तिकडे का?
एक हजार छत्तीस. कोणता आहे? एक हजार छत्तीस आहे का? बर, हा किती गेला? गावठी कांदा आहे मित्रांनो, ॲव्हरेज कलर, ॲव्हरेज क्वालिटी मध्ये. किती गेला? अकराशे चौदा रुपये. कुठले? वनारे. बर, अकराशे चौदा रुपये. गोल्ट आहे मित्रांनो, काठरे दिगरचा गोल्ट आहे. सुपर क्वालिटी, कलर क्वालिटी चांगली आहे, ड्राय आहे पूर्णपणे. किती गेला?
एक हजार अकरा.
एक हजार अकरा. गोल्टा. कुठले? काठरे दिगर, तालुका कळवण तालुका.
कळवण.
ठीक आहे, एक हजार अकरा. किती गेले दादा?
एक हजार एक.
एक हजार एक्कावन्न रुपये. कांदा क्वालिटी मित्रांनो, ॲव्हरेज कलर, ॲव्हरेज माल आहे. एक हजार एक्कावन्न रुपये. उंबरखेड. पावणे बारा रुपये झाला मित्रांनो, एक हजार एकशे पंच्याहत्तर रुपये. कांदा क्वालिटी बघू शकता, पत्ती चांगली आहे कांद्याला. वरखेड आहे. किती गेला माऊली? ॲव्हरेज कलर, ॲव्हरेज ॲव्हरेज माल आहे मित्रांनो आपण मीडियम साईज मध्ये.
अकराशे. गाव चिंचखेड. अकराशे पंचवीस रुपये झाला मित्रांनो. कांदा क्वालिटी बघू शकता, सव्वा अकरा रुपये. कांदा क्वालिटी चांगली आहे, मीडियम मिक्स थोडा कांद्यामध्ये. कलर साईज बघू शकता, अकराशे पंचवीस रुपये. बारा किती? बाराशे तीस एक का? ठीक आहे, बाराशे एक रुपये. कांदा क्वालिटी बघू शकता मित्रांनो. कुठले दादा कांदे?
लाखलगाव.
लाखलगाव. ठीक. माऊली किती गेले?
तेरा साठ.
तेराशे साठ रुपये. कुठले काका कांदा? कुठले? ठीक आहे, तेराशे साठ रुपये. कांदा क्वालिटी चांगली मित्रांनो, डबल पत्तीमध्ये साईज चांगली कांद्याला, मीडियम साईज. किती गेले दादा? तेराशे चौदा रुपये, एक हजार तीनशे चौदा. कांदा क्वालिटी बघू शकता मित्रांनो, डबल पत्तीमध्ये कांदा आहे, साईज चांगली आहे, पन्नास प्लस. गाव कोणतं? शिरवाडे. बर. बारा एक्कावन्न, साडेबाराशे रुपये. कुठले कांदे? शिरवाडे वणीचे कांदे मित्रांनो, साडेबाराशे रुपये. कांदा क्वालिटी बघू शकता, मीडियम साईज मध्ये कांदा आहे, कलर चांगला आहे, साडेबाराशे रुपये. याच्या आधी काय भाव जायचे दादा? चौदाशे गेले. ठीक. किती गेले हो काका?
एक हजार एकावन्न.
एक हजार एक्कावन्न रुपये, साडे दहा रुपये झाला मित्रांनो. कांदा क्वालिटी बघू शकता, एक हजार एक्कावन्न, मीडियम साईज, ॲव्हरेज क्वालिटी, सरासरी कांदा आहे, एक हजार एक्कावन्न रुपये. कुठले दादा कांदे?
सुक्या ना.
दादा बारा सहासष्ट.
बाराशे सहासष्ट.
कुठला आहे कांदा?
कांदा देवपूर.
देवपूर. ठीक आहे, बाराशे सहासष्ट रुपये. बियाणं कोणतं होतं काकी? कसं काय कांदा परिस्थिती कसं काय अजून सध्या?
कांदा खराब होईल.
खराब. बाराशे सहासष्ट.
बाराशे सहासष्ट.
अवघड परिस्थिती कांद्याने. किती गेला माऊली? तेराशे. कुठला आहे कांदा? आडगावचा कांदा आहे मित्रांनो. साईज चांगली कांद्याला, पंचावन्न पन्नास पंचावन्न प्लस साईज सगळे. ठीक आहे, आडगाव. किती गेले दादा?
होय रे, काय भाव गेली?
बारा सव्वीस. कुठला आहे कांदा? रानवडचा कांदा. ठीक आहे, सव्वा बारा रुपये. कांदा क्वालिटी बघू शकता मित्रांनो, पंचेचाळीस पन्नास प्लस साईज, रानवड. नमस्कार हो माऊली, नमस्कार. कुठे गाडी आपली? किती गेले?
एक हजार एकावन्न.
एक हजार एक्कावन्न रुपये. कुठले दादा कांदे कुठले? तालुका?
साखरी.
बर, ठीक आहे. किती गेले माऊली? नऊशे नव्याण्णव रुपये. हजारला एक रुपये कमी गेला मित्रांनो. ॲव्हरेज क्वालिटी मीडियम साईज मध्ये कांदा आहे. कांदा क्वालिटी बघू शकता. कुठले दादा? हो जर बाराशे साठ रुपये. कुठला आहे दादा कांदा? पिंपळगावचाच कांदा आहे, बाराशे साठ रुपये गेला. कांदा quality medium size, average quality. तेराशे साठ रुपये. गोळा माल आहे मित्रांनो, मोठ्या साईज मध्ये, साठ प्लस साईज आहे कांद्याची, तेराशे साठ रुपये. कुठले काका? बर, तेराशे चाळीस रुपये.
तेरा चाळीस.
कुठले दादा कांदे कुठले?
देवपूर पस्तीस.
बर, तेराशे चाळीस रुपये गेला मित्रांनो. कांदा क्वालिटी बघू शकता, तेराशे चाळीस रुपये. बियाणं कोणते दादा हे?
ये प्रशांत.
प्रशांत.
खेडगावचं आहे ना.
खेडगावचे कांदे मित्रांनो, सव्वा तेरा रुपये. काय परिस्थिती आहे काका कांद्यांची?
काय आता काय आता परिस्थिती.
याच्या आधी आणले होते का?
हा.
काय भाव जायचे तेव्हा?
चौदा सोळा गेले ते.
हा ना, आज तेराशे सव्वीस रुपये गेले. बियाणं कोणतं आहे आपले हे?
मीरा गुलाबीच आहे.
बर, सव्वा तेरा रुपये. मित्रांनो, ॲव्हरेज क्वालिटी आहे, सरासरी कांदा आहे. क्वालिटी बघू शकता, नऊशे नव्वद रुपये गेला. हेच कांदे जवळपास मागच्या आठवड्यात जेव्हा बांगलाची बॉर्डर चालू झाली होती तेव्हा हजार ते बाराशे रुपयेपर्यंत हे आणि सरासरी कांदा बाजारावर चौदा पर्यंत गेला होता, चौदा ते पंधरा सोळा रुपयेपर्यंत. आजची परिस्थिती मित्रांनो नऊशे नव्वद. काय परिस्थिती काका कांद्यांची?
काय आहे ती बरी आहे ना,
आता आहे ते त्याच्यात विकावंच लागणार आहे.
विकावंच लागणार आहे.
कुठले आपण?
आशेवाडी, दिंडोरी.
तालुका दिंडोरी. बर, ठीक. मीडियम साईज मध्ये कांदा मित्रांनो हा. क्वालिटी बघू शकता कांद्याची, मीडियम साईज, कलर चांगला आहे कांद्याला. भाऊ किती गेले हो?
बारा बाराशे.
बाराशे. कुठले आहे कांदे? बर, हा किती गेला दादा?
बारा ऐंशी.
बाराशे ऐंशी, तेराशेला वीस रुपये कमी. कांदा क्वालिटी चांगली, गुलाबी कलर मध्ये साईज चांगली कांद्याला. ठीक आहे, तेराशे तीन. बर, तेराशे तीन रुपये गेला कांदा. क्वालिटी बघू शकता कांद्याची. कुठले दादा?
कानळत कानळत.
कांदळत. काय काय परिस्थिती कांदा परिस्थिती कसं काय आज?
कांदा परिस्थिती, कांदा थोडा खराब होऊ राहिला आणि बाजार भाव पण लयच कमी झाले, कमीच झाले.
हा, कमीच झाले. हा, हजार बाराशे आणि तेराशे रुपयाने काही परवडत नाही कांदा. कुठले तुम्ही?
कानळत कानळत.
कांदळाचे. ठीक आहे. कांदा परिस्थिती म्हणजे अजून किती टक्के कांदा शिल्लक आहे तरी साधारण?
कांदा आता तरी अजून
पन्नास टक्के कांदा शिल्लक आहे.
अजून पन्नास टक्के कांदा स्टॉकचा कांदा भाऊ.
हा अजून पन्नास टक्के आहे. हा स्टॉकचा कांदा अजून बा
स्टॉकचा कांदा अजून पन्नास.
ठीक.
असं कांदा थोडा खराब होऊ राहिला आता वातावरण, हा वातावरणामुळे ना कांदा चांगलाच खराब होऊ राहिला बऱ्यापैकी.
वातावरणामुळे वा भाव वाढायला पाहिजे ना पहिली गोष्ट.
भाव वाढायला पाहिजे. बाकी शेतकरी दुसरी काही इच्छा नाही, मग कांद्याला चांगला भाव भेटला पाहिजे.
सरासरी कांदा बाजारभाव.
सरासरी कांदा दोन हजाराच्या आसपास जरी विकला तरी मग चांगलं होईल भाव असं.
हम्म, ठीक आहे, चालेल चालेल, धन्यवाद. अकरा ऐंशी. कुठला आहे कांदा? जेवळ्याचा कांदा आहे, मीडियम साईज मध्ये, अकराशे ऐंशी रुपये चिवळे. दादा खा चारशे रुपये रिजेक्शन.
चारशे रुपये.
बर, काय भाव गेले माऊली? बाराशे रुपये. मीडियम साईज मध्येच आपण मित्रांनो, बाराशे रुपये जाईल. कुठले दादा कांदे? बर,
पडला डायरेक्ट चार रुपयाचा डिफरन्स.
किती गेले आज? काय भाव गेले?
बारा एक्कावन्न.
बाराशे एक्कावन्न. ठीक आहे. आणि याच्या आधी काल परवा किती गेला होता?
काल पंधराशे ऐंशी वाला.
कोणता दुसरा होता कांदा? हाच होता.
हाच कांदा होता.
ठीक आहे, बाराशे एक्कावन्न रुपये गेला आज. ठीक. खानगाव.
हो.
बर, काय भाव गेले सांगा दादा आज?
चौदाशे गेले, चौदाशे.
चौदाशे रुपये गेले. काय परिस्थिती वाटते कांद्यांची सध्याची परिस्थिती कसं काय?
अवघड वाटू राहिले.
याच्या आधी आणले होते का विकायला कांदे? काय भाव जायच्या आधी?
सोळाशे गेले.
सोळाशे रुपयेपर्यंत. दोनशे ते तीनशे रुपयाने मार्केट डाऊन आहे सरासरी. तुमचे तरी बरे गेले, बाकीचे नऊशे ना हजार ना अकराशेच जाईल.
आजच्या भाव सरपंच आहे हजार रुपये, अजून हजार क्विंटल माल शिल्लक आहे.
ठीक. हा ग, ठीक आहे. बियाणं कोणतं वापरेल याला?
चालेल चला, धन्यवाद. बाराशे साठ रुपये. कुठले कांदे?
कळवण नाळीत नाळीत बांधणं नाळीत बांधणं.
बरं बरं ठीक. माऊली किती गेले?
नऊशे साडे नऊशे रुपये.
साडे नऊशेच गेले.
जास्त नाही सांगू काय, जेवढं आहे पावतीवर आहे.
ठीक आहे, साडे साडे नऊशे रुपये गेले कांदे. सुके नाही का?
मार्केट डाऊन झालंय सगळं.
अवघडच परिस्थिती. किती गेले आपले?
सातशे बावन्न रुपये गेले.
साडेसातशे रुपये. गोल्टी कुठली दादा गोल्टी?
गोल्टी चितेगावची.
चितेगावची गोल्टी आहे. अजून काय परिस्थिती वाटते मार्केट?
परिस्थिती म्हणजे पूर्ण डाऊन केलंय मार्केट.
अवघड परिस्थिती. हीच गोल्टी जवळपास म्हणजे
अवघड परिस्थिती एकदम. हीच गोल्टी कमीत कमी अकराशे बाराशे रुपये जायला पाहिजे होती, आज डायरेक्ट सातशे बावन्न जातच होती.
जात होती माग बांगला.
म्हणजे आता दोन तीन पूर्ण डाऊन केलंय.
अवघड परिस्थिती, निम्म्याला निम्म्या येऊन टेकलं परत मार्केट.
एकदम अवघड परिस्थिती.
हो, कांदा अवघड आहे ना, हजार रुपये
एकदम अवघड आहे. म्हणजे काय शेतकऱ्यांनी काय करावं असं झालं.
ठीक आहे, कुठले तुम्ही?
पूर्ण म्हणजे पूर्ण डाऊन चितेगावची.
ओके, चालेल चालेल, धन्यवाद. हा, दररोज
रोज शंभर रुपये उतरू राहिले. दररोज शंभर शंभर रुपयाने खाली राहिले.
मोगरी किती गेली? कोणाची गाडी दादा? काय बघू?
एक एक हजार एकसष्ट.
एक हजार एकसष्ट रुपये. ठीक आहे, ॲव्हरेज माल आहे मित्रांनो, मीडियम साईजमध्ये एक हजार एकसष्ट रुपये. कांदा क्वालिटी चांगली मित्रांनो, सुपर क्वालिटीमध्ये मीडियम साईजमध्ये कांदा आहे, डबल पत्तीमध्ये. काय भाव गेले?
तेराशे.
तेराशे रुपये. कुठले काका कांदे? कुठले?
दारू खेडले.
दारू खेडले. बियाणं कोणते आपले? घरचं आहे, घरगुती का? ठीक ठीक. विशालचं आहे का? ओके. अकराशे चौदा रुपये. मीडियम साईज, थोडा मोठा मीडियम मिक्स आहे कांद्यामध्ये. अकराशे चौदा रुपये. कांदा क्वालिटी बघू शकता. कुठले दादा कांदे? तांबसवाड्याचे. ठीक आहे. आपले किती गेले? बाराशे सत्तर रुपये. कुठले कांदे? तारू खेडलेचे कांदे मित्रांनो, बाराशे सत्तर रुपये. ठीक आहे. अंबर बियाणं आहे का? ओके. चौदाशे रुपये गेला हा कांदा मित्रांनो, सुपर क्वालिटीमध्ये कांदा आहे, साईज चांगली आहे, कलर चांगला आहे कांद्याला. चौदाशे रुपये. कुठले दादा कांदे? बर.
एक हजार एक्कावन्न.
एक हजार एकावन्न रुपये. मीडियम साईज ॲव्हरेज क्वालिटी एक हजार एकावन्न रुपये. कांदा क्वालिटी बघू शकता मित्रांनो. कुठले दादा कांदे?
तालुक्यात बंद.
बर. किती गेले माऊली?
एक हजार.
एक हजार ऐंशी रुपये. कांदा क्वालिटी बघू शकता मित्रांनो, पिंपरीचा कांदा आहे. काय परिस्थिती आहे भाऊ कांद्यांची, काय वाटतं?
वाईट परिस्थिती,
वाढेल का नाही मार्केट तुमच्या हिशोबाने?
शक्यता कमी वाटते आता कांदे.
मग आता कांदे विकायला पाहिजे का ठेवायला पाहिजे शेतकऱ्यांनी? विकायला पाहिजे का काय करा?
कांदे विकले पाहिजेत आता, कांदे ठेवण्यात मजा राहिली नाही आता, तेवढे दिवसही राहिले नाही.
किती टक्के खराब झाला तरी माल साधारण?
साधारण आता सध्या सुरुवात झाली कांदे खराब होण्यासाठी आपली, माझ्या माझी तर सुरुवातच झाली आता कांदे खराब होण्यासाठी.
हा ना, या गाडी मागं किती खराब निघाल तरी?
याच्या मागे जवळपास माझे नाही का पाच कॅरेट निघाले, म्हणजेच एक क्विंटल एक क्विंटल माल खराब निघाला.
म्हणजे एक क्विंटल माल खराब निघाल. ठीक आहे, अशी परिस्थिती सध्याची. आणि एक हजार किती गेला?
एक ऐंशी.
एक हजार ऐंशी रुपये. चालेल चला, धन्यवाद. अकराशे साठ रुपये. कुठला दादा कांदा? पचकेश्वरचा कांदा आहे, मीडियम साईज मध्ये, अकराशे साठ रुपये. ठीक.
एक हजार त्रेसष्ट.
एक हजार त्रेसष्ट रुपये. कुठले दादा कांदे?
इथे गाव.
शेती का? ऐंशी, बाराशे ऐंशी रुपये. मित्रांनो सुपर क्वालिटीमध्ये कांदा आहे, साईज कलर चांगली कांद्याला, super size super colour, double पत्तीमध्ये कांदा आहे. कुठले काका कांदे? रानवड. काय भाव झाले आज?
जवळपास पंधराशे रुपये, चौदा नव्याण्णव रुपये झाला. पिकअप मधला कांदा आहे मित्रांनो, क्वालिटी चांगली, सुपर क्वालिटीमध्ये. बियाणं कोणतं होतं काका हे? येलोरचं बियाणं. शिरवाडी बनी काय भाव मागितले आज?
तेराशे.
तेराशे रुपये मागितले. काय परिस्थिती कांदा परिस्थिती?
डाऊनच आहे रे बस.
ठीक आहे, तेराशे रुपये गेले. अजून किती कांदा शिल्लक आहे ते साधारण?
थोडी थोडी शिरोड्याला थोडे थोडे कांदे.
बरं, चालेल चालेल, ठीक. तुमचं काय भाव गेले? तेराशे एक तो का? बरं, गोळा माल आहे, तेराशे एक रुपये. शिरवाडेच का? ओके. काय भाव गेले आज? एक हजार बावन्न. एक हजार बावन्न रुपये. मीडियम साईजमध्ये ॲव्हरेज माल आहे मित्रांनो. कांदा क्वालिटी बघू शकता कांद्याची, एक हजार बावन्न सुक्याना. ठीक. काय चालू? तर मित्रांनो, अशा प्रकारचे आजचे सरासरी कांदा बाजारभाव आपण बघितले. सरासरी कांदा बाजारभाव चालू आहे मित्रांनो अकरा ते तेरा रुपयेपर्यंत. गोल्टाचे बाजारभाव चालू आहे मित्रांनो नऊशे ते हजार रुपयेपर्यंत. गुलटीचे बाजारभाव चालू आहे सहाशे पासून सातशे साडेसातशे गुलटी जाऊ राहिली. खात चालू आहे मित्रांनो चारशे साडेचारशे पाचशे रुपये सरासरी. तुमच्याकडे कांदा परिस्थिती काय मित्रांनो? पिंपळगाव बसवंत येथील कांदा परिस्थिती आपण बघितली, ही परिस्थिती सध्याची. तुमच्याकडे कांदा बाजारभाव परिस्थिती कशी आहे ते कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चॅनलवरती जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.